माझ्या डोक्यात तुम्ही पाहू शकता. तर हा मी सुरंगीचा गजरा घातलाय. तर सुरंगीचा वळेसार मी बनवलाय. तर सुरंगीचा वळेसार बनवण्यासाठी जी मी फुलं गोळा केली आहेत पाहू शकता, माझ्या डोक्यामध्ये सुंदर असा सुरंगीचा वळेसार आहे किंवा त्याला गजरा पण आपण असं म्हणू शकतो. तर सुंदर असा सुरंगीचा गजरा मी बनवलाय. तर हा सुरंगीचा गजरा बनवण्यासाठी मी सुरंगीची फुलं कुठून आणली आहेत, तर मी कुठे गेले होते सुरंगीची फुलं आणायला आणि सुरंगीचं झाड कसं असतं, सुरंगीची फुलं कशी फुलतात, तर हे पाहण्यासाठी चला जाऊया आणि मी कसा गजरा केला ते पण पाहूया. तर चला तर मग सुरंगीची फुलं गोळा करायला आणि सुरंगीचं झाड पण पाहायला. बघू शकता मी आहे सुरंगीच्या झाडाखाली आणि इथे खूप अशा सुरंगी फुलले आहेत. तर ही आहे सुरंगीची फुलं. तर या आहेत अस्मी सावंत आणि हे त्यांच्या मालकीचं सुरंगीचं झाड आहे आणि ते आता सुरंगीची फुलं काढतायत. तर ही आहे सुरंगीची फुलं आणि ह्या आहेत सुरंगीच्या कळ्या, तुम्ही बघू शकता. तर हे आहे मोठेच्या मोठं असं सुरंगीचं झाड. आणि या ठिकाणी त्या फुलांवर मोहाच्या माशा फिरत आहेत आणि कारण त्यांच्यामध्ये खूप छान असा मध असतो आणि त्यांचा सुवास पण खूप छान असतो. तर पाहू शकता खूप असं जुन्या काळातलं हे झाड आहे.
कोकणातील सुरंगीच्या फुलांचे वळेसार खूप आवडीने घातले जातात. त्याचप्रमाणे सुरंगीची फुलं किंवा कळ्या हे संपूर्ण काढून ते सुकून बाजारपेठेमध्ये विकले जातात. ह्या फुलांना, सुकलेल्या फुलांना आणि कळ्यांना फार मोठी बाजारपेठ आहे, कारण ह्यापासून अत्तर बनवतात. तर या सुरंगीच्या फुलांचं बहर असण्याचा कालावधी आहे. तर ह्या कालावधीमध्ये सुरंगीची फुलांना बहर, सुरंगीच्या झाडाला बहर आलाय, बघू शकता तुम्ही. तर आता मी गजरा करण्यासाठी ही सुरंगीची फुलं काढून घेते. साधारण कळ्या ह्या काढल्या जातात सुरंगीच्या फुलांचा गजरा करण्यासाठी. तर मी ह्या फुलांचा गजरा करणार आहे. तर ह्या ताई मला फुलं काढून देते. तर या ठिकाणी मी सुरंगीची फुलं गोळा केली आहेत. तर याचा आता मी गजरा बनवणार आहे. आता मी सुरंगीची जी फुलं आणली आहेत त्या फुलांचा मी आता गजरा बनवणार आहे. तर ही फुलं आहेत, बघू शकता तुम्ही. तर याचा सुवास खूप छान असा पसरलाय.
तर सुरंगीच्या झाडाला वसंत ऋतूमध्ये बहर येतो. वसंत ऋतूची चाहूल लागता सुरंगीच्या फुलांच्या झाडांना बहर येतो. सुरंगीच्या झाडांवर सुरंगीची फुलं फुलायला सुरुवात होते. तर कोकणातील बायकांनाही सुरंगीच्या फुलांचा वळेसर घालायची फार आवड असते. तर अशा प्रकारे मी सुरंगीचा वळेसर सुई दोऱ्यामध्ये गुंतून घेते. वसंत ऋतूमध्ये सुरंगीच्या झाडाला बहर येतो. सुरंगीचे हे असे एक प्रचंड झाड, मोठे झाड असते की ज्यालाही सुरंगीचे फुलं फुलतात. सुरंगीच्या फुलांना खूप मोठी बाजारपेठ आहे. सुरंगीच्या फुलांपासून अत्तर बनवले जातात. तर सुरंगीची फुलं आणि कळे हे झाडावरून काढल्यानंतर सुकवली जातात आणि त्यानंतर बाजारपेठेमध्ये विकली जातात. तर अशा प्रकारे सुरंगीचा वळेसार किंवा सुरंगीचा गजरा मी करत आहे. तर ह्या गजऱ्याला खूप असा छान असा सुवास पण येतोय आणि फुलंही मला खूपच आवडतात. तर हा सुरंगीचा गजरा मी मला जेवढा पाहिजे होता तेवढा बनवून झालाय, तुम्ही पाहू शकता. तर हा सुरंगीचा गजरा माझा बनवून झालाय. तर मी असा डोक्यात घालणार आहे. सुरंगी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.